नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi. Beed जिल्ह्यातील मच्छिंद्रनाथ गड सावरगाव येथे गुढीपाडव्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या रात्री नाथांच्या दर्शनासाठी राज्यातील भाविक या ठिकाणी मोठी गर्दी करतात. ही अनेक वर्षांची परंपरा आहे. वर्षातून एकदा नाथांची समाधी भाविकांच्या दर्शनासाठी खुली केली जाते. तत्पूर्वी नाथांच्या भक्तांनी पैठण येथून कावडीने आणलेल्या पाण्याने समाधीला सहस्त्र स्नान घातले जाते. हजारो भाविकांनी नाथांना स्नान घातले. नाथांना स्नान घालण्यासाठी सर्व भाविक भक्त आपल्या अंगावरचे वस्त्र काढून उघड्या अंगानिशी आणलेलं पाणी नाथांच्या समाधीवर टाकतात. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत गर्दी थांबत नव्हती. त्यानंतर येथील स्थानिक भाविक यांनी नाथांच्या समाधीला चंदनाचा लेप लावण्यास प्रारंभ केला. यावेळी भाविकांसाठी नाथांचं दर्शन खुलं करण्यात आलं. अंधाऱ्या मंदिरात भाविक हात लावून समाधीचं दर्शन घेत होते. ही समाधी फक्त या रात्रीच वर्षातून एकदा उघडली जाते. या दर्शनासाठी मंदिराच्या परिसरात भाविकांची गर्दी मावत नव्हती. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. नाशिक येथील बडेबाबा मंडळाच्या वतीनं आकर्षक आणि रंगीत फटाक्यांची अर्धा तास आतिषबाजी करण्यात आली.
वर्षामध्ये मढीला मी जायचो. मच्छिंद्रनाथ गडावर आमचे सहकारी माननीय सुरेश अण्णा दत्त साहेबांनी आणि जयदत्तनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि कर्डिले साहेब दरवर्षी येतात, ते अगोदर आले, मी थोडा नंतर आलो. पण ज्या पद्धतीची टंचाईची परिस्थिती आहे, या टंचाईच्या परिस्थितीतून बळीराजा सुकवला गेला पाहिजे एवढीच मी नाथाचरणी प्रार्थना केली. बाकी स्वतःसाठी काही वेगळं मागितलेलं नाही. मोदी साहेबांसाठी तर निश्चित मागितलंय आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने नाथाची भक्ती आदरणीय प्रधानमंत्री करतात त्यांना ते निश्चित त्यांचा आशीर्वाद देतील, या बाबतीत कुठली शंका नाही. 400 पार 100%.
दैवत असल्यामुळे दरवर्षी आम्हाला इथं दर्शनाला तर यावं लागतं, परंतु या वेळेला दर्शनाला नंतर एकच मच्छिंद्रनाथ बाबांना मागणी केली का देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब परत पंतप्रधान त्रिसंध्या हो आणि आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार त्यांना परत दक्षिणेतून मोठ्या मताधिक्याने खासदार हो, हीच मच्छिंद्रनाथाला देवस्थानाला मी प्रार्थना केली.
आज आपण पाहत असाल 25 ते 30 हजार कावडीधारक या ठिकाणी झालाय आणि त्यामुळं आम्हाला आज काही लोकांना नाराज सुद्धा करावं लागलंय. आणि नंतर आता लेप लावण्याचं काम त्या ठिकाणी उठणं, अत्तर आणि इतर सर्व सामग्रीसह समाधीला त्या ठिकाणी उठणं लावण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि हा आता सकाळपर्यंत होईल. आणि सकाळी दिवस उगवायच्या आतमध्ये पुन्हा एकदा गलप टाकून ही समाधी जी आहे ते वर्षभरासाठी बंदिस्त होईल.